हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे माझ्या व मैत्रिणीचे खूप खूप मनापासून ताईंनो स्वागत आहे. तर मग व्हिडिओ आहे 3 दिवसाचे, 3 दिवसाचे. तर तुम्हाला सांगते, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार असे 3 दिवसाचे मी आज रुटीन दाखवलेला आहे. तर गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे, त्याच्यामुळं बुधवारचा व्हिडिओ पेंडिंग राहिला होता. त्याच्यामुळं बुधवार आणि शुक्रवार आणि शनिवार हे 3 दिवसाचे व्हिडिओ आहेत. तर हे बघू शकताय, आता हे इथं मी बनवत आहे मटकी बटाट्याचं कालवण. हे बुधवारचं आहे. मस्त अशी तरीदार झणझणीत अशी आज थोडी वेगळी पद्धत वापरून मटकी केली होती. वेगळी पद्धत म्हणजे आपण जशी मटकी करतो मिसळ पावासाठी तशी थोडीशी केली होती. तर पण खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती आणि मस्त अशी झाली होती. नक्की ट्राय करा तुम्ही अशा प्रकारे. तर छान असं कांदा, टॅमॅटो, अद्रक लसूण पेस्ट छान असं मऊ लाल व मऊ करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये वाटलेला मसाला घातला. तर मसाला काय वाटला होता, एक हिरवी मिरची, 1 ते 2 हिरवी मिरची आणि हळद, थोडंसं बेडकी मिरची पावडर टाकलेली आणि कोथिंबीर घातलेली मस्त अशी, आणि लसूण पण थोडासा घातला होता. अद्रक लसूण पेस्ट पण टाकलेली ह्याच्यातच मी वाटता वेळेस, पण थोडासा लसूण पण घातला 2-3 पाकळ्या, आणि छान असं थोडेसे जिरे घातले आणि छान असं वाटून घेतलं. आणि नंतर मग त्या मसाला कांदा टमॅटोमध्ये टाकलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून दिलं. धना जिरा पावडर, सॉरी धना पावडर, हळद आणि लाल तिखट घातलं आणि मस्त असं एकजीव मसाला करून घेतला. मटकी बटाटा घातला आणि पाणी टाकून छान असं 5 शिट्या करून घेतल्या, 5 ते 6. बघू शकता किती मस्त असं झाले, मस्त अशी तरी आली. आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर शुक्रवारचं नागपंचमी होती त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर हे बघू शकताय, पूजा वगैरे केली होती शुक्रवारची, पोथी वगैरे वाचली. आणि इथं मी बघू शकता, इथं मी गॅसचीसुद्धा पूजा केली होती शुक्रवार असल्यामुळं. आणि खीर नव्हती बनवली तर बासुंदी बनवली होती. खीरमध्ये दरवेळेसच बनवतो, तर नैवेद्य वगैरे पण दाखवायचा होता नागपंचमीमध्ये, त्याच्यामुळं तर एवढं काय खास जेवण केलं नव्हतं, म्हणजे साधं सिंपल असं जेवण केलं होतं. हे बघू शकताय, मस्त अशी बासुंदी झाली होती. तर ती उतू गेली थोडी, काहीतरी करायला लागले तोपर्यंत ना उतू गेली पटकन. तर मग सर्व डबल कुटाणा झाला. आणि तुम्ही बघता स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाल्यावर ही बटाट्याची भाजी एवढी परत कशाला. तर टिफिन जे नेतात ताई, तर त्यांनीच फोन करून सांगितलं की दोन ठिकाणी भाजी पाहिजे, म्हणजे एकाच घरामध्ये 2 डबे अशी भाजी पाहिजे. तर मग मी त्यांना बटाट्याची भाजी करून दिली. ते पण 9:35ला फोन केला. आणि मग मी 15-20 मिनटामध्ये काय करू शकणार, आणि मला चपात्या पण करायच्या होत्या. तरी पण मी त्यांना टायमिंग दिला, म्हणजे 10 ते 15 मिनटं लागन.
तर पहिले हे बघू शकताय, मस्त अशी नागपंचमी स्पेशल थाळी तयार केली होती, साधी सिंपल अशी. तर चण्याची भाजी, उडदाची आमटी, बटाट्याची भाजी, भात, चपाती आणि मस्त असा कांदा घेतलेला उडदाच्या आमटीसोबत खूप छान लागतो किंवा बटाट्याच्या भाजीसोबतही. आणि बासुंदी, मस्त अशी बासुंदीची रेसिपी बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हे शनिवारचं रुटीन आहे. तर बटाट्याची भाजी दिली मी टिफिनमध्ये, 10:15 वाजले. 10:15ला मग सर्व टिफिन पण दिली आणि बटाट्याची भाजी पण दिली. आणि हे शनिवारचं रुटीन आहे. तर शनिवारी नाश्त्याला बनवले होते पोहे. हे गेले होते बाहेर सकाळीच. तर आर्य पण गेला होता बाहेर. तर तो गेला होता मित्रांसोबत आणि मग कुठं फिरायला गेले होते ते इथंच कुठं. आणि मग यश आणि मीच होते फक्त. तर मग मी केले पोहे, मस्त असे थोडेसेच पोहे केले आणि बटाटा टाकला होता एक त्याच्यामध्ये आणि मिरच्या कट करून होत्या टाकल्या, तर उभ्या उभ्या मिरच्या करून मी टाकल्या होत्या. आणि मस्त असे बटाटे परतून घेतले, थोडंसं मीठ घातलं होतं, कांदा, राई जिरे, कढीपत्ता, सॉरी कढीपत्ता नव्हता, राई जिरे, कांदा आणि मस्त असं मिरच्या टाकल्या आणि छान असं परतून घेतलं थोडंसं. आणि त्यात बटाटे टाकले कापलेले, थोडं मीठ घातलं आणि वाफवून घेतले. तर बटाटे शिजले पातळ कापल्यामुळं. मग त्यात थोडंसं ना मी हळद टाकली आणि भिजवलेले पोहे टाकले. आणि नंतर मग एक कांदा कापला होता बारीक असा एकदम, तर वरतून सर्व करून म्हणजे आपण खातो ना जेव्हा पोह्यामध्ये तेव्हा मस्त असं लागतं. कधी कधी थोडीशी वेगळी वेगळी पद्धत करून आपण खाल्लं ना, तर कधी कधी मी असं कांदा पण टाकते, तर कधी कधी शेव पण टाकते, खूप छान असं बारीक शेव. तर आज मी फक्त कांदा टाकला होता आणि इथं मीठ चवीप्रमाणे. तर मस्त असे पोहे झाले होते. आज कोथिंबीर वगैरे काही नव्हतं, तर मी असे साधे सिंपलच पोहे केले होते. पण कोथिंबीर सगळं काय टाकण्यापेक्षा असे साधे सिंपलही पोहे खूप छान लागतात. आणि बटाटा घातला होता, कारण की बटाटा लागतोच लागतो, आर्याला म्हणा, यशला म्हणा किंवा दीदीला म्हणा, बटाटा लागतोच लागतो पोह्यामध्ये, नाहीतर नाही खात म्हणतात. तर मग एक तरी बटाटा मला टाकावाच लागतो. तर मग एक बटाटा टाकला होता मोठा असा. छान असे पोहे झाले होते. एक मस्त अशी मी ना दणकून वाफ काढली आणि मस्त असे पोहे झाले, बघू शकताय तुम्ही. आणि मस्त असे काढून घेतले आणि मस्त असा आपला शॉर्ट व्हिडिओसुद्धा शूट केला. वरतून मस्त असे ना कांदा टाकला होता, भरपूर असा कांदा मी वरतून असा टाकला होता आणि त्याच्यामुळं ना खूप छान अशी टेस्ट आली होती. पण बारीक कापायचा कांदा आणि लिंबू, तर लिंबूसुद्धा पिळला होता. लिंबू आणि कांद्याने थोडीशी वेगळी टेस्ट दरवेळेस तसेच. तर मला थोडंसं ना वेगळं ट्राय करायला खूप आवडतं आणि वेगळं खायलासुद्धा. तर इथं बघू शकता मिरच्यासुद्धा उभ्या अशा तळून घेतलेल्या मी कांद्यासोबत. आणि नंतर मग कांदा असा एकदम बारीक कापलेला, लिंबू पिळला होता आणि थोडीशी साखरही घातलेली. तर मी दाखवली म्हणजे टाकल्याच्या नंतर लक्षात आलं का दाखवायचं. तर थोडीशी साखरही पोह्यात घालतात, खूप छान असे पोहे होतात. पण हे बघू शकताय, मस्त असे पोहे झाले. या सर्वांनी पोहे खाण्यासाठी आवडतात का तुम्हाला पण थोडीशी अशी वेगळी पद्धत? दरवेळेस तीच तीच पद्धत खाऊन कंटाळा येतो, मग खायला पण मन होत नाही. आणि थोडीशी वेगळी पद्धत असते तर मला पण खायला आणि बघायला पण खूप छान वाटतं ना, व्हिडिओ काढायला पण खूप छान वाटतं. थोडीशी वेगळे पोहे, कधी शेंगदाणे टाकून, कधी बटाटे टाकून, कधी कोथिंबीर वगैरे सर्व टाकून, तर कधी एकदम साधे सिंपल, तर कधी असे कांदे टाकून, कधी असं आपण टाकतो ना फरसाण वगैरे, बारीक शेव वगैरे, तसे पण खूप छान लागतात. आणि चाय तर दुसऱ्यांदा चाय घेतलेला आहे म्हणून कमी घेतलेला आहे. पहिला चाय पिले होते तर पोहे थोडे उशिराच बनवले होते, त्याच्यामुळं मग थोडासा चाय घेतला आणि चायचा कलरही चेंज झाला होता. आणि हे दुपारचं आहे बा, दुपारचं म्हणजे काम वगैरे करून घेतलं तर रात्रीची जी बटाट्याची भाजी थोडीशी होती, थोडीशी म्हणजे वाटीभर होती आणि पीठही ठेवलं होतं मी आर्यला, कारण ना पराठा खूप आवडतो, कोबीचा असो किंवा बटाट्याचा असो, तर मी ना त्यासाठी ठेवली होती. मग तो आला होता इथं, तर मग त्याच्यासाठी मी ना पराठा असा बनवला, तर मस्त असं ना पिठामध्ये बटाट्याची भाजी सर्व टाकली आणि मोठा असा मस्त पराठा केला होता आणि छान असं तूप लावून ना लालसर रंगावरती भाजून घेतलेला. त्याने असाच खाल्ला. त्याला म्हटलं भाजी आहे किंवा शेजवान चटणीसोबत खा, मेयोनीजसोबत खा किंवा लोणच्यासोबत खा, नाही त्याने असाच खाल्ला आणि जेवला पण नाही दुपारी. हेच त्याने दुपारी खाल्लं, जेव तर नको म्हणला, हेच खाल्लं बस, कारण मोठा खूप केला होता. मग तो म्हणला मम्मी मला काही नको. मस्त असा लालसर रंगावरती पराठा भाजला होता, बघू शकताय, खूप छान लागतो. आणि चायसोबत तर आहा एकदमच मस्त लागतो, दह्यासोबतही खूप छान लागेल. नक्की खाऊन बघा आणि करून पण बघा. आमच्या घरामध्ये परोठे म्हणले तर खूप फेमस आहे आर्यसाठी, त्याला खूप आवडतात परोठे आणि त्याच्यामुळे आता मलासुद्धा आवडायला लागले, कारण की त्याला करून दिलं का एक नाही बनत असे कधी कधी ना. आता आजच मी एकच बनवला कारण मला नव्हता खायचा, त्याच्यामुळे मी मोठाच केला. बघू शकता किती मोठा केला आणि भाजी पण जेवढी होती तेवढी सगळी भाजी त्यात घातली, नाही तर दोन झाले असते आरामशीर, पण मला खायचा नव्हता. जे पोहे खाल्लेले ते जिरले नव्हते, त्याच्यामुळे मी त्याच्यापुरताच केला. आणि हे संध्याकाळचं आहे, तर हे बघू शकताय मसूरची डाळ, भेंडीची भाजी, भात, चपात्या. तर भाजी वगैरे धुवून घेतली, भात झाला आहे, पीठ मळलं आहे आणि डाळसुद्धा फोडणीला दिलेली आहे. आणि हे बघू शकता आता भाजीला फोडणी करत आहे. तर गेल्या वेळेस ना भेंडीची भाजी केली होती ना ताईनं, थोडीशी गोड झाली होती, माहीत नाही का कशी गोड झाली होती, काय काय वेळेस होती बघा, मी सांगितलं पण होतं व्हिडिओमध्ये एका गेल्या वेळेसच्या, आत्ता मला असं वाटतं गेल्या गुरुवारीच काहीतरी. तर त्याच्यामुळे ना मी आता काय केलं, मिरच्या तर टाकल्याच पण थोडासा लाल तिखट मसाला पण टाकला. आणि दरवेळेस टाकतेच मी, पण गेल्या वेळेस नव्हता टाकला. म्हणजे मिरच्याने कधी तिखट वगैरे झालं तर, कारण असंच पण पोटात कळ मारत ती ना, त्याच्यामुळं पोट वगैरे खराब होतं, त्याच्यामुळं ना मसाला टाकला नव्हता. पण आता थोडासा टाकला तर खूप छान अशी भाजी झाली होती. आणि अर्धा ना लिंबू पिळला होता, अर्धा होता पण कमी, थोडा कमी पिळला. का लिंबू पिळल्याने काय होतं, भाजी चिकट कमी होते आणि खाली लागतसुद्धा नाही कढईला. तर लिंबू किंवा तुम्ही आमचूर पावडर घालू शकता, अजिबात आंबट वगैरे होत नाही. आपल्याला इथे जास्त लिंबू नाही टाकायचा, अर्धा जो लिंबू आहे त्यातला पण अर्धा लिंबू टाकायचा आहे. आणि भाजी टाकल्या टाकल्या टाकायचा आहे.
एक वाफ आली का बघू शकता, अजिबात भाजी चिकट झाली नाही किंवा खाली कढईला लागली नाही. खूप छान. आणि टिफिन पॅक केली, 2 पापड.
चला तर भेटूया अशाच एका छानशा उद्याच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत. बाय.